स्टार न्यूज मराठी नवे पाहू नवी दिशा सांगलीच्या कुलदीपने गाठलं यशाच शिखर खानापूर ते महाराष्ट्र भर प्रवास एबीपी माझाचे सांगली जिल्हा प्रतिनिधी कुलदीप माने यांना राज्यस्तरीय युवा पत्रकारिता पुरस्कार प्रदान यशवंतराव चव्हाण सेंटर मुंबई यांच्या वतीने देण्यात येणारा यशवंतराव चव्हाण राज्यस्तरीय युवा पत्रकारिता पुरस्कार एबीपी माझाचे सांगली जिल्हा प्रतिनिधी कुलदीप माने यांना प्रदान करण्यात आला यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला एकवीस हजार रुपये स्मृतीचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे पुण्यातील कात्रज भागातील अभिनव एज्युकेशन सोसायटीच्या कॅम्पसमध्ये हा पुरस्कार सोहळा प्रदान करण्यात आला पत्रकारिता साहित्य सामाजिक क्रीडा उद्योजक या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या युवकांना दरवर्षी यशवंतराव चव्हाण सेंटर मुंबई यांच्या वतीने देण्यात येणारा यशवंतराव चव्हाण राज्यस्तरीय युवा पुरस्कार देऊन गौरवण्यात आला पत्रकारिता साहित्य सामाजिक क्रीडा उद्योजक या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या युवकांना दरवर्षी यशवंतराव चव्हाण सेंटर मुंबई यांच्या वतीने यशवंतराव चव्हाण राज्यस्तरीय युवा पुरस्कार देऊन गौरवलं जातं सांगली जिल्ह्यातील खरापूर सारख्या दुष्काळी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तालुक्यातून जाऊन त्यांनी आपला नावलौकिक महाराष्ट्रभर केलाय आपल्या प्रामाणिक कामाच्या जोरावर त्यांनी हे गाठलेलं यशाचं शिखर कौतुकास्पद आहे अशा या आमच्या हरहुन्नरी मित्राच्या पुरस्कार सोहळ्याचे पाहुयात हे अनमोल क्षण कुलदीप मालिक युवा पत्रकारिता पुरस्कार आपल्या तीन भावंडांमध्ये सर्वात लहान असणारे कुलदीप माने यांनी आपलं पत्रकारितेचं शिक्षण एमजीएम कॉलेज छत्रपती संभाजीनगर इथून पूर्ण केलं आईवडिलांचे संस्कार आणि परिस्थितीच्या जाणीवेतून त्यांनी शिक्षणाची काळ कधी सोडली ना नाही कुलदीप यांना लहानपणापासूनच वक्तृत्व कलेची आवड होती याच कलेला जोडून एखादं क्षेत्र निवडायचं ते त्यांनी महाविद्यालयीन वयातच कर आणि पत्रकारितेचं शिक्षण पूर्ण केलं पहिल्यांदा दैनिक योग्य मराठी या वृत्तपत्रासाठी अनेक वर्ष त्यांनी काम केलं सध्या ते एबीपी माझा या वृत्तवाहिनीसाठी सांगली जिल्हा प्रतिनिधी म्हणून काम करत आहेत सांगली जिल्ह्यातील सामाजिक राजकीय सांस्कृतिक क्रीडा शेती गुन्हेगारी एंटरटेनमेंट यासह सर्वच क्षेत्रातल्या बातम्यांचं त्यांनी घटनास्थळी जाऊन वृत्त केलं आहे या क्षेत्रात कार्य करत असताना आतापर्यंत त्यांना अनेक पुरस्कार मिळाले दोन हजार एकोणीस सालचा सा महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचा उत्कृष्ट युवा पत्रकार पुरस्कार दोन हजार वीस सालचा सा आमदार सुधीर गाडगे युवा मंचा युवा पत्रकार पुरस्कार जायला मिळाला पूर्वी पत्रकारिता क्षेत्रासह अनेक सामाजिक कामं घेत असतात सध्या ते सांगली जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्राचे जिल्हा समन्वयक म्हणून कार्यरत आहेत फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी ग्रामीण भागात काम सुरू केले विशेष गोष्ट म्हणजे त्यांच्या मूळ त्यांनी शेतीच्या जागेत स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या मुलांसाठी स्टडी सेंटर सुरू केले याचा सगळ्यात जास्त फायदा कोविड काळात मुलांना झाला तुमचं पत्रकारिता क्षेत्रातलं कार्य असं बोर्थिंग होत आहोत यासाठी काम पूर्वी मालिक यांना यशवंतराव चव्हाण सेंटरचा मी कुलदीप यांना विनंती करतो की त्यांनी कृपया विचारमंचावर यावं यशवंतराव चव्हाण राज्यस्तरीय पत्रकारिता युवा पुरस्कार कुलदीप माने यांना मान्यवरांच्या हस्ते प्रदान केला जातो अपेक्षा नक्कीच असणार की मी बोलायला हवं एकतर आदरणीय विचार मंच सर्व उपस्थित मान्यवर आणि उपस्थित जनसमुदाय माझ्या आत्तापर्यंतच्या कारकिर्दीतला आणि इथून पुढे पुरस्कार मिळतील न मिळतील पण त्यामधील हा सर्वोत्तम पुरस्कार असेल अशी भावना मला ज्यावेळी प्रतिष्ठानकडून सेंटरकडून कळवलं गेलं की आपलं नॉमिनेशन होते त्याचवेळी मी माझ्या मनामध्ये भावना झाली होती खरं तर यशवंतराव चव्हाण ज्या सांगली जिल्ह्यातून मी येतो तेच यशवंतराव यांचं मूळ आणि त्यामुळं यशवंतरावांच्या नावाचा हा पुरस्कार आपल्याला मिळतो ही भावना आणि तो अभिमान गेल्या काही दिवसापासून मी बाळगतोय तसा सांगली जिल्हा सांगली जिल्ह्यातली माझा मित्रपरिवार माझे कुटुंब व बाळगला जातोय तसं प्रतिष्ठानशी माझं नातं काही वर्षापासूनचं आज जवळचं अगदी आहे कारण मी ज्यावेळी औरंगाबादला माझं मास्टर शिक्षण पूर्ण करत होतो त्यावेळी दुष्काळग्रस्त विद्यार्थ्यांचं एक पुस्तिका मी देखील त्यावेळी संपादित केली होती त्यावेळी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसकडून निलेश राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली त्या पुस्तिकेचं काम मी केलं होतं त्यामुळे जवळून यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान सेंटरचं काम पाहण्याची संधी मला पूर्वीपासून होती त्यानंतर मी ज्यावेळी माध्यम क्षेत्रामध्ये आणि त्यात इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये काम करायला सुरुवात केली मुंबईमध्ये काही काळ काम केलं औरंगाबादपासून माझी सुरुवात झाली दैनिक भास्करच्या दिव्य मराठी मधून आणि त्यानंतर मुंबई आणि त्यानंतर पुन्हा मला माझ्या जिल्ह्यामध्ये जावं लागलं परिस्थितीनुरूप आणि त्यानंतर मागच्या पाच सात वर्षामध्ये सांगली जिल्हा प्रतिनिधी म्हणून काम करत असताना अनेक प्रसंग मग ते सांगली जिल्ह्यातले असो ते हाताळण्याची संधी मला एबीपी माझा या अग्रगण्य वृत्तवाहिनीच्या माध्यमातून मिळाली आणि वेळ नेहमीच चॅनल देखील मला पाठीशी घेऊन म्हणजे अनेक काही वृत्तांकन होती मग त्यावेळी पुराचं वृत्तांकन मला नेहमीच म्हणजे मी ताई मी तर तो आयुष्यातला मायस्टोन मानतो माझ्या पुराचं वृत्तांकन मला कुठंही आज भावनिक कोण झालं असं कळालं की माझ्या अंगावर खाटा येतो कारण तो कुठून तरी फुरून विषय माझ्यापर्यंत येतो त्यामुळं हे माझ्या आयुष्यातला मायसूल मानतो की महाराष्ट्रभर म्हणजे मी एका आज एका सांगली जिल्ह्यासारख्या जिल्ह्या छोट्या जिल्ह्यामध्ये प्रतिनिधी म्हणून काम करतो पण त्या एकोणीसशा पुराच्यामुळे माझी महाराष्ट्रभर ओळख झाली ती त्या एका एका माझा जो प्रसंग होता हुंक्याचा त्याच्यामुळे झाली त्यामुळे आता कुणी जरी हुंदका आला कुणाला जरी भावनिक झाला असं म्हणलं की कोण कुन ना कुणी सोशल मीडियावरती असो तो रेफरन्स जोडतो आणि तो टच देऊन पुन्हा एकदा ते माझा प्रसंग काही लोक मला शेअर करतात सोशल मीडियावरती शेअर करतात तर आ, हा सगळा माझा जो प्रवास आहे ग्रामीण भागापासून आलेला आ, या चॅनलमध्ये काम करत असताना आणि या ही माझी पूर्ण दखल घेतली कामाची मग ज्यामध्ये अनेक प्रसंग ज्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करत असताना अनेक गोष्टींना न्यायदेखील देण्याचा परिपूर्ण प्रयत्न आम्ही आत्तापर्यंत करत आलो आहोत येथून पुढे देखील करत राहूल चॅनलने देखील या सगळ्या कामाची दखल घेतली आणि योग्य वेळी आमचं जे प्रक्षेपण आहे ते महाराष्ट्रभर पोचवण्याचं काम केलं नाही त्यामुळेच प्रतिष्ठान ही आमची दखल घेतली असे मी माझी भावना आहे पुनशे एकदा संपूर्ण यशवंतराव चव्हाण सेंटर संपूर्ण मान्यवर प्राधिकारी निवड समितीचे सदस्य यांचा मी आभार मानतो आणि धन्यवाद मानतो धन्यवाद जय महाराज स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव विटा आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी युट्यूब चॅनेल आता सबस्क्राईब करा